पंख सगळ्यांकडे असतात, पण उडतो तोच ज्याचे विचार उंच असतात. एका डोंगर रांगेत अनेक पक्षी राहत होते. त्या डोंगरांच्या टोकावर एका गरुडाचं घरटं होतं. त्या घरट्यात एक लहान गरुड जन्माला आला. त्याचं नाव होतं वीरू. वीरू बाकी गरुडांसारखा नव्हता. त्याच्या पंखात ताकद होती, पण त्याच्या मनात भीती होती. तो नेहमी खाली पाहायचा, नेहमी म्हणायचा, इतकं उंच उडायचंय माझं बसचं नाहीये. खाली दरी होती, खोल, भयानक, शांत. वीरू रोज त्या दरीकडे पाहायचा आणि मनात विचार करायचा, जर मी उडताना पडलो तर? इतर गरुड उंच उडायचे, वाऱ्याशी झुंज द्यायचे, पण वीरू मात्र घरट्याच्या कडेला बसून स्वतःलाच म्हणायचा, मी कमजोर आहे, मी जमिनीवरच राहणार आहे. त्याची आई एक दिवस म्हणाली, वीरू, तुझे पंख तुटलेले नाहीत, तुझे विचार कमजोर आहेत. पण वीरू ऐकायला तयार नव्हता, कारण मनात जो विचार बसतो तोच सत्य वाटू लागतो. एक दिवस अचानक डोंगरावर भयानक वादळ आलं. वारा इतका जोरात होता की अनेक पक्ष्यांची घरटी कोसळली. वीरूचं घरटंही हलू लागलं. आई गरुड जोरात ओरडली, वीरू, आता विचार बदल, नाहीतर अस्तित्व संपेल. तो क्षण वीरूसाठी निर्णायक होता. एक आवाज त्याच्या मनात म्हणत होता, तू पडशील. दुसरा आवाज म्हणत होता, तू गरुड आहेस. वीरूने डोळे बंद केले आणि पहिल्यांदाच स्वतःशी बोलला, जर मी आधीच हार मानली तर मी उडण्याआधीच हरलेलो असेन. पडायची भीती ठेवून जगायचं की उडायचं धाडस करून जगायचं? त्या क्षणी वीरूने विचार बदलला. त्याने स्वतःला सांगितलं, मी गरुड आहे, माझं काम उडणं आहे, घाबरणं नाही. त्याने पंख पसरले, हृदय जोरात धडधडत होतं. खाली तीच भयानक दरी होती, पण यावेळी विचार वेगळा होता. आणि काय झालं माहितीये? वीरू पडला नाही. वाऱ्याने त्याला उचललं. त्याचे पंख त्याच्यासोबत उभे राहिले. तो ओरडला नाही, तो घाबरला नाही, तो उडू लागला. थोड्याच वेळात वीरू डोंगरांच्या वर उडत होता. खाली तेच जग होतं, पण नजर बदलली होती. आता त्याला समजलं होतं, समस्या बदलली नव्हती, परिस्थिती बदलली नव्हती, फक्त विचार बदलले होते. आणि विचार बदलले म्हणून आयुष्य बदललं. वीरूने जंगलातल्या सगळ्या पक्ष्यांना एकच संदेश दिला, तुम्ही काय विचार करता तेच तुम्ही बनता. कमजोर विचार कमजोर आयुष्य आणि मजबूत विचार मजबूत भविष्य. तुमचे पंख तुम्हाला उडवतात असं नाहीये, तुमचे विचारच तुमचं आयुष्य घडवतात.